एक चार ओळी, दोन छोट्या कविता घेतोय. मी कुठल्याही मुलीशी बोललो, मी कुठल्याही मुलीशी बोललो तर खूप जळते ती. मी कुठल्याही मुलीशी बोललो तर खूप जळते ती. या चुकीची शिक्षा म्हणून, या चुकीची शिक्षा म्हणून ओठावरल्या तिळाला छळते ती. कविता घेते आता. आठवली एक आठवण, आठवली एक आठवण लाईट गेल्यावर. आठवली एक आठवण लाईट गेल्यावर, एकमेकांच्या किती जवळ होतो आपण लाईट गेल्यावर. आठवली एक आठवण लाईट गेल्यावर, एकमेकांच्या किती जवळ होतो आपण लाईट गेल्यावर. दोघेच त्या अंधारात, दोघेच त्या अंधारात, नव्हते घरात कुणी पण लाईट गेल्यावर. नव्हते घरात कुणी पण लाईट गेल्यावर. मिठीत येण्यासाठी भीतीचं नाटक केलं, मिठीत येण्यासाठी भीतीचं नाटक केलं. खरं तर भीती वाटत नव्हती तुला पण मला पण लाईट गेल्यावर. खरं तर भीती वाटत नव्हती तुला पण मला पण लाईट गेल्यावर. घट्ट धरला हातात हात, घट्ट धरला हातात हात, ओठांना भेटली ओठांची साथ. घट्ट धरला हातात हात, ओठांना भेटली ओठांची साथ. बेधुंद झाले होते, बेधुंद झाले होते तन मन लाईट गेल्यावर. वाटले परत लाईट येऊच नये, वाटले परत लाईट येऊच नये, तुझ्या घट्ट मिठीतून दूर जाऊच नये. वाटले परत लाईट येऊच नये, तुझ्या घट्ट मिठीतून दूर जाऊच नये. घडला होता असा, घडला होता असा गोड क्षण लाईट गेल्यावर. आठवली एक आठवण लाईट गेल्यावर, एकमेकांच्या किती जवळ होतो आपण लाईट गेल्यावर. आता दुसरी घेते. धन्यवाद. ज्यांना हसवले त्यांच्याचमुळे रडत राहिलास, ज्यांना हसवले त्यांच्याचमुळे रडत राहिलास, श्वास असून तडफडत राहिलास. ज्यांना हसवले त्यांच्यामुळेच रडत राहिलास, श्वास असून तडफडत राहिलास. तुझ्या तोंडावर दार बंद केले, तुझ्या तोंडावर दार बंद केले, तरी बिनलाजावानी दारासमोरून फिरत राहिलास. तुझ्या तोंडावर दार बंद केले तरी बिनलाजावानी दारासमोरून फिरत राहिलास. तुझे पण एक अस्तित्व आहे, तुझे पण एक अस्तित्व आहे, का विसरत राहिलास? तुझे पण एक अस्तित्व आहे, का विसरत राहिलास? तिरस्कार करणाऱ्यांशी जीवापाड प्रेम करत राहिलास, तिरस्कार करणाऱ्यांशी जीवापाड प्रेम करत राहिलास. अनिल तू आयुष्यभर, अनिल तू आयुष्यभर कोरे कागद भरत राहिलास. अनिल तू आयुष्यभर कोरे कागद भरत राहिलास. धन्यवाद.